निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील पठार भागात एका I T engineer युवकाचा ध्येय वेडा संकल्प बघायला मिळतोय. संपूर्ण पठार भागात या तरुणाने गावेच्या गावे पिंजून काढत प्रत्येक गावातील ग्रामदैवतांना भरीव निधी देत हिंदू देव दैवतांनाच साकडं घातलंय. अशा या उच्च शिक्षित तरुणाचं नाव आहे अमोल हांडे. सध्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. शिर्डी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार सदाशिवराव लोखंडे, महाविकास आघाडीकडून भाऊसाहेब वाकचौरे तर वंचित बहुजन आघाडीकडून उत्कर्षा रुपवते या आपलं नशीब आजमावत आहेत. यात सदाशिवराव लोखंडे व भाऊसाहेब वाकचौरे हे आजी माजी खासदार आहेत. या दोन्हीही खासदारांवर पक्षांतर्गत मतभेदासह मतदार देखील मोठ्या प्रमाणात नाराज आहेत. अशातच सध्या तरुण तरुणी यांना वंचितच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांच्याबद्दल आस्था निर्माण झाली आहे. उत्कर्षाताई रुपवते या उच्च शिक्षित आहेत. संसदेत अशी तरुणी पाठवणं लोकशाहीसाठी व मतदारसंघातील विकासासाठी गरजेचं आहे, असं मत उच्च शिक्षित तरुण करत आहेत. असाच एक पठार भागातील ध्येय वेड्या तरुणाने चक्क उत्कर्षा रुपवते निवडून याव्यात म्हणून पठार भागातील प्रत्येक गावातील ग्रामदैवतांना साकडं घातलंय. या तरुणाशी आम्ही संवाद साधला असता त्यांनी ही माहिती दिली. बघूयात अमोल हांडे यांना.
तर आता आपण जे पाहतोय शिर्डी लोकसभा मतदारसंघात आज जे मेन तीन उमेदवार आहेत, ज्यात भाजपचे आपले सदाशिव लोखंडे साहेब आहेत, वाकचौरे साहेब आहेत शिवसेना आणि आमच्या लाडक्या उत्कर्षाताई रुपवते आहेत. तर या तिघांचा अभ्यास करता तुम्हाला सर्वांना सामान्य लगेच दिसून येईल की आमच्या उत्कर्षाताई रुपवते या सगळ्या सुशिक्षित, तरुण, तडफदार अशा नेते आहेत. परत या तिघांचा अभ्यास केला तर बाकी दोन्ही पक्षांचा जर बघितलं तर त्या दोन्ही मोठ्या पक्षांनी इतके मोठ्या उंचीचे नेते दिले की त्यांच्या वयाचा अभ्यास जर केला तर त्यांच्यात ती तळमळ किंवा तडफदारपणा दिसत नाही. आणि उत्कर्ष रुपवते या नावाने आम्हाला एक नवीन सुशिक्षित उमेदवार भेटला आहे आणि हे खरंच पठार भागाचं भाग्य आहे. आणि हे या भागाचं आम्हाला सोनं जर करता आलं तर यासारखे पुण्य कुठलंच नसेल. त्यामुळे प्रत्येक देवा ग्रामदेवताला आम्ही फुल ना फुलाची पाकळी देऊन लोकवर्गणीतून जमा करून साकडं घालतोय की देवा, ही पठार भागावर सोन्याची वेळ आली आहे, याचं सोनंच कर. आणि उत्कर्षाताई रुपवते यांना भरपूर मतांनी पाठिंबा मिळो आणि त्या भरपूर मतांनी निवडून येऊ असा एक साकडं आम्ही प्रत्येक ग्रामदेवताला घालतो.
महायुतीचे उमेदवार आहेत सदाशिवराव लोखंडे, हे देखील एक भाजप जे कट्टरवादी आपण म्हणतो की ते हिंदू धर्मासाठी लढत आहेत, विशेष म्हणजे श्रीरामाचं मंदिर अयोध्येला केलेलं आहे. मग तुम्ही अ, भाजपवाला सोडून अ, म्हणजे उत्कर्षाताईच का, म्हणजे हे कळलं नाही.
तसं पाहायला गेलं तर भाजपचा तुम्ही जर दूरदृष्टी अभ्यास केला तर आज सदाशिवराव लोखंडे हे आपल्या भा पठार भागामध्ये दहा वर्ष खासदार झाले, परंतु दहा वर्षापूर्वी ते ज्यावेळी उमेदवारी म्हणून उभे राहिले त्यावेळी त्यांनी मोदींक बघून मला मतं द्या ही घोषणा केली होती आणि लोकांनी ती मतं दिली सुद्धा.
हं. अच्छा. अच्छा. हं.
पण आज दहा वर्षांनी सुद्धा ते त्याच प्लॅटफॉर्मवरती आहेत.
हं.
त्यांना वैयक्तिक त्यांची डेव्हलपमेंट किंवा वैयक्तिक कामावरती मतच मागता येत नाहीये, तर यापेक्षा मोठं दुर्भाग्य नाही.
हं. हं.
आणि पुन्हा एकदा जर आपण तीच चूक करतोय तर आपण फक्त हिंदुत्वाच्या नावाखाली किंवा मोदींकडे बघून आपल्या पठार भागाचा दहा वर्ष विकास झाला नाही आणि अजूनही पाच वर्ष होणार नाही यात काही शाश्वतीच नाही.
हं. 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 बरोबर.
किंवा त्यांच्या पूर्ण प्रचार सभेमध्ये असं काही आपल्याला नाविन्य बघायला भेटणार नाही किंवा त्यांच्या स्वतःच्या मुखातून सुद्धा मी असं कधी ऐकलं नाही की ह्या पंचवर्षात त्यांची काय उपाययोजना आहे किंवा काय वेगळं ते करतील.
हं. बरोबर. हं.
त्याच्यामुळे जी दहा वर्ष पठार भागाने उन्हाळा किंवा दुष्काळ भोगला आहे तोच पुन्हा या पठार भागाला पाच वर्ष भोगावं लागेल आणि त्यामुळे आता मतदार सुज्ञ झाला आहे, चुकूनही सदाशिवराव लोखंडे किंवा भाजप यांना सपोर्ट करेल असं मला वाटत नाही.
मग भाऊसाहेब वाकचौरे जे आहेत उमेदवार अ, महाविकास आघाडीचे, त्यांच्याबद्दल तुमचं मत काय?
भाऊसाहेब वाकचौरे त्यांच्याकडे तुम्ही आता बघितलं तर शिर्डीवरून संगमनेरपर्यंत येता येता त्यांना झोप लागते आणि आपल्याला असा उमेदवार हवा आहे जो महाराष्ट्रातून दिल्लीत जाणार आहे, संसदेत तळमळीने पठार भागातले प्रश्न मांडणार आहे, त्याचवेळी पठार भागातले प्रश्न सुटतील.
अगदी बरोबर.
परंतु फक्त म्हणायचं म्हणून खासदार व्हायचं आहे आणि पाच वर्ष वेळ काढूपणा घ्यायचा आहे, जे आज दोन हजार नऊ ते दोन हजार चोवीस पठार भागातले सगळ्या जैशीच्या तैशी स्थितीत राहिली आहे.
हं.
एक पूर्ण जनरेशन बर्बाद झालेली आहे, एक पूर्ण तरुणांना आजही पूर्ण त्याच वाट्याला या लोकांनी लावलेलं आहे.
हं.
तर मला असं वाटत नाही की पुन्हा जनता ही चूक करेल आणि भाऊसाहेब वाकचौरे किंवा सदाशिवराव लोखंडे यांना दुजोरा देईल.
महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल, उत्तरनगरचे सगळेच्या सगळे बडे नेते, महायुतीचे असेल किंवा महाविकास आघाडीचे असेल, सगळ्याच पक्षांचे बडे नेते या ठिकाणी यांच्या पाठीशी उभे आहेत. अशा याच्यात उत्कर्षाताई रुपवते यांचा कुठं अ, तुम्हाला वाटतंय कुठं निकाल लागेल?
निश्चितच ज्या त्यावेळी आपण बोलतो की महायुतीचे किंवा महाविकास आघाडीचे बडे नेते हे त्यांच्या पक्षाचं काम प्रामाणिकपणे करतायत, पण एक मतदार, एक जागरूक नागरिक हे मी माझ्या मनाला विचारून प्रामाणिकपण करणार आहे. ज्यावेळी मला तीन उमेदवार दिसत आहेत, मला प्रामाणिकपणे दिसत आहे की माझा उत्कर्षाताई रुपवते ह्या उमेदवार तरुण आहेत, तडफदार आहेत, सुशिक्षित आहेत आणि यांच्याच हातामध्ये पठार भागाचा विकास आहे. आणि हे जर आम्ही टाळलं तर आमच्यासारखं वेडेपणा कोणी करणार नाही. आणि निश्चितच ह्या पठार भागाचा मतदार एवढा सुज्ञ झाला आहे आणि त्याच अनुषंगाने आम्ही आज विजयी भाऊ असं या पूर्ण खात्रीने सांगू शकतो की प्रत्येक मतदार हा उत्कर्षाताई रुपवते यांच्या पाठीशी आज उभा आहे आणि मोठ्या मताधिक्याने त्यांना निवडून आणण्यात आला.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.